Bhajap Shiv Sena युतीच्या जागा वाटपाच्या हालचालींना वेग आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यात आज बैठक होणार आहे. त्यानंतर युती आणि जागा वाटपाचा निर्णय जाहीर होईल. युती झाली तर अनेक इच्छुकांना उमेदवारी अर्ज मागे घ्यावे लागणार आहेत. त्यामुळे एबी फॉर्म मिळूनही हाती निराशा येणाऱ्या शिवसैनिकांसह भाजपच्या इच्छुकांमध्ये धाकधूक वाढली आहे. भाजप शिवसेनेला पंधरा जागा देण्यास तयार होतं, मात्र शिवसेना पंचवीस जागांवर ठाम होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली तरी शिवसेना भाजप युतीतील जागा वाटपाचा तिढा सुटत नव्हता. त्यामुळे दोन्ही पक्षांनी ताकद असलेल्या प्रभागात एबी फॉर्म दिले आहेत. दुसरीकडे माघारीच्या दिवशी अर्ज मागे घेण्याची वेळ तर येणार नाही ना, अशी धाकधूक देखील शिवसैनिकांसह भाजपच्या काही उमेदवारांमध्ये आहे. महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे तीन पक्ष एकत्र लढणार होते. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चर्चा होऊनही एकत्र लढण्याचा निर्णय झाला असला तरी अर्ज भरण्याच्या शेवटचे काही तास शिल्लक असताना एबी फॉर्म देताना तीनही पक्षांचा गोंधळ झाला. त्यामुळे महापालिकेस आघाडीतील या तीनही पक्षांनी एकशे पासष्ट जागांसाठी तब्बल दोनशे चार उमेदवारांना एबी फॉर्म दिलेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे तब्बल पन्नास उमेदवार एकमेकांच्या समोर उभा राहणार असून त्याचा फायदा थेट भाजपला होण्याची शक्यता आहे. दरम्यान या निवडणुकीत शेवटच्या दिवशी काँग्रेसकडून नव्वद उमेदवार, शिवसेना ठाकरे गटाकडून एकाहत्तर तर मनसेकडून चव्वेचाळीस उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले. त्यामुळे महाविकास आघाडीचे एकशे पासष्ट जागांवर तब्बल दोनशे पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. महापालिका निवडणुकीत राजकीय पक्षांकडून एकाच जागेवर दोन उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आल्याने छाननीच्या वेळी मोठा गोंधळ पाहायला मिळाला. धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाकडील प्रभाग छत्तीस अ मध्ये छाननीच्या वेळी शिवसेनेच्या उमेदवाराने आपल्याच पक्षाने दुसऱ्या उमेदवाराला दिलेला एबी फॉर्म हिसकावून घेत चक्क खाऊन टाकला. त्यामुळे मोठी गोंधळाची स्थिती निर्माण झाली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. उद्धव कांबळे असं या अर्ज फाडलेल्या उमेदवाराचं नाव असल्याचं महापालिकेच्या निवडणूक विभागाकडून सांगण्यात आलंय. मात्र या प्रकारामुळे चांगलाच गोंधळ उडाला होता. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी कर्मचाऱ्यांना ओव्हरनाईट ड्युटी करावी लागली. या कर्मचाऱ्यांना अर्ज तपासणीसाठी सकाळी सात पर्यंत थांबावे लागले. एकूण अर्ज भरण्याच्या मुदतीत तीन हजार एक्केचाळीस अर्ज दाखल झाले असून त्यातील तेवीसशे अर्ज हे केवळ शेवटच्या दिवशी म्हणजे तीस डिसेंबर रोजी दाखल झाले. अर्ज भरण्याची मुदत तेवीस ते तीस डिसेंबरपर्यंत होती. अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत कोणत्याही पक्षाचे उमेदवारी देण्याचे चित्र स्पष्ट नव्हते. पक्षप्रवेश इच्छुकांची पळापळी सुरूच होती. एकोणतीस तारखेला उमेदवारांना पक्षांनी यादी जाहीर न करता थेट एबी फॉर्म द्यायला सुरुवात केली. त्यामुळे अधिकच गोंधळ निर्माण झाला. इच्छुक चातकाप्रमाणे एबी फॉर्मचे वाट पाहत होते. त्यानुसार आता सर्व पक्षाकडून शेवटच्या दिवशी दोन हजार तीनशे अर्जांचा पाऊस पडलाय.
महापालिका निवडणुकीसाठी तब्बल तीस हजार कर्मचाऱ्यांनी टपाली मतपत्रिकांची मागणी नोंदवली आहे. त्यामुळे यंदा पुण्यात सर्वाधिक टपाली मतदान होणार आहे. पुणे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची निवडणूक कर्मचारी म्हणून नेमणूक झाली आहे. त्यानुसार प्रशासनाने तयारी करण्याच्या सूचना पालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दिल्यात. आयुक्तांनी निवडणूक तयारीचा आढावा घेतला, तसेच प्रशासनाने निवडणुकीसाठी केलेल्या तयारीची माहितीही आयुक्तांनी घेतली आहे. अतिरिक्त महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त निवडणूक प्रसाद काटकर यावेळी उपस्थित होते. निवडणूक कामकाजासाठी पालिकेने चोवीस समन्वय अधिकारी नेमले असून त्यांनी निवडणूक तयारीचं सादरीकरण केलंय. क्षेत्रीय कार्यालयात अर्जाच्या छाननीवेळी अनेक प्रमुख उमेदवारांच्या कागदपत्रांवर आक्षेप घेण्यात आले. त्यात प्रभाग सात मधील भाजपच्या उमेदवार रेश्मा भोसले यांच्या मिळकत कराच्या नाहरकत प्रमाणावर आक्षेप घेतला. प्रभाग बावीस मधील काँग्रेसचे उमेदवार अविनाश बागवे यांच्या प्रतिज्ञापत्र तसेच विवाह नोंदणीच्या कागदपत्रांवर आक्षेप घेतला. तर प्रभाग दोन मध्ये माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांच्या पत्नीच्या कागदपत्रांवर आक्षेप घेण्यात आला. प्रभाग सत्तावीस मध्ये राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप, उमेदवार धनंजय जाधव यांच्या कागदपत्रांवर देखील आक्षेप घेण्यात आला. त्याची सुनावणी रात्री उशिरापर्यंत चालली होती. भाजपने नगरपालिकाप्रमाणेच महापालिका निवडणुकीत विजयी सलामी दिली असून भाजपचे राज्यभरातून सहा उमेदवार विजयी झालेत. भाजपा प्रदेशाध्यक्ष असलेला कल्याण डोंबिवली महापालिकेतून भाजपने विजयाचा श्रीगणेशा केला. कल्याण डोंबिवलीत भाजपचे तीन उमेदवार विजयी झाले असून तीनही उमेदवार महिला आहेत. त्यामुळे भाजपच्या विजयाचे खाते महिलांनी खोलले. तर कल्याण डोंबिवलीनंतर धुळे महापालिकेत दोन आणि पनवेल महापालिकेत एक असे एकूण सहा उमेदवार बिनविरोध आलेत. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरल्याच्या दुसऱ्याच दिवशी भाजपने विजयाचा षटकार ठोकला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात कल्याण डोंबिवलीतील तीन प्रभागात तीन महिला उमेदवार बिनविरोध ठरले आहेत. भीमा कोरेगावात आज दोनशे आठवा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. शौर्य दिनानिमित्त लाखो भीम अनुयायी राज्यभरातून विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी दाखल झाले. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी भीमा कोरेगावात जाऊन विजयस्तंभाला अभिवादन केले. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही विजयस्तंभाला अभिवादन केले. प्रशासनाकडून तयार करण्यात आलेली तयारी पाहून प्रकाश आंबेडकर यांनी समाधान व्यक्त केले. जातीप्रथा व्यवस्थेच्या विरोधातील हा एक लढा होता, असंही प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. आज जगभरात नवीन वर्ष साजरं केलं जात आहे. राष्ट्रीय राजधानी दिल्ली व्यतिरिक्त मुंबई, बंगळूर आणि लखनौसह प्रमुख शहरे नवीन वर्षाचं स्वागत उत्साहात करतात. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांनी देशवासियांना दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. दोन हजार सव्वीस साठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष तुम्हाला चांगले आरोग्य आणि समृद्धी देईल. तुमच्या प्रयत्नांमध्ये तुम्हाला यश मिळो आणि तुमची सर्व कामे पूर्ण होत. आपल्या समाजात शांती आणि आनंदासाठी प्रार्थना करतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलंय.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला संबोधित केलंय. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धाबाबत त्यांनी रशियाला युद्ध जिंकण्याचा विश्वास असल्याचं म्हटलंय. जगातील सर्वात शक्तिशाली नेत्यांपैकी एक मानले जाणारे पुतीन यांनी रशियन लोकांना विश्वास देत आम्हाला तुमच्यावर आणि आमच्या विजयावर विश्वास आहे, आम्हाला आमच्या लष्करी कर्मचाऱ्यांना पाठिंबा दिला पाहिजे असं पुतीन यांनी म्हटलंय. पुतीन यांनी युक्रेनमधील रशियन सैनिकांना आणि कमांडर यांना देखील यावेळी नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. रशिया जवळजवळ चार वर्षापासून युक्रेनवर आक्रमण करतोय.